नमस्कार. 2015 साली म्हणजे आजपासून बरोबर 9 वर्षांपूर्वी शिवजयंतीच्याच दुसऱ्या दिवशी म्हणजे 20 फेब्रुवारीला कॉम्रेड govind pansare यांचं निधन झालं. त्याच्या 4 दिवस आधी म्हणजे 16 फेब्रुवारीला सकाळी kolhapur आत ते आणि त्यांच्या पत्नीवरती गोळ्या झाडण्यात आल्या होत्या. 4 दिवस त्यांनी मृत्यूशी झुंज दिली, परंतु 20 तारखेला अखेर त्यांची ती झुंज थांबली. समाजाला योग्य दिशा देण्यासाठी प्रयत्नरत असलेला डॉक्टर नरेंद्र दाभोलकरांनंतर आणखीन एक योद्धा आपल्यातून निघून गेला. त्यानंतर प्राध्यापक कलबुर्गी आणि पत्रकार गौरी लंकेश यांनाही आपण गमावलं. डॉक्टर नरेंद्र दाभोलकरांच्या हत्येला जवळपास 11 वर्ष पूर्ण झाली. कॉम्रेड govind पानसरेंच्या हत्येला 9 वर्ष पूर्ण झाली. कलबुर्गींच्या हत्येलाही तेवढीच म्हणजे 9 वर्ष झाली आणि गौरी लंकेशच्या खुनाला 7 वर्ष उलटली. हत्यारे ताब्यात घेतले जातात, पुन्हा ते जामिनावर सुटत राहतात. फरार आरोपी अजूनही फरारच आहेत आणि या सगळ्या प्रकरणांचा तपास आणि सुनावणी वर्षानुवर्ष सुरूच आहे. या चारही खुणांमध्ये बरचसं साम्य होतं. हे चौघेही पुरोगामी सुधारणावादी विचारांचे लोक होते. लोकांना धर्मांधतेपासून लांब ठेवण्यासाठी प्रबोधन करत होते आणि त्यामुळेच ते धर्मांधांच्या काही कडवट संघटनांच्या रडारवरती होते. पोलीस, CBI, ATS वगैरे सगळ्या तपास यंत्रणा काही मारेकऱ्यांपर्यंत पोहोचल्या, परंतु त्या मारेकऱ्यांना या हत्या करायला लावणाऱ्या, या खून करायला लावणाऱ्या मुख्य सूत्रधारांपर्यंत काही या यंत्रणा आज इतक्या वर्षांनंतरही पोहोचू शकलेल्या नाहीत. सनातन संस्था किंवा नंतर नाव बदलून आकाराला आलेली हिंदू जनजागृती समिती वगैरे जो काही प्रकार आहे त्यांची नावं या प्रकरणामध्ये समोर आलेली आहेत. कारण प्रत्यक्ष हत्या करणारे मारेकरी हे या सनातनचे साधक असल्याचं समोर आलेलं होतं. परंतु तरीही या संघटनेच्या प्रमुखांपर्यंत कायद्याचे हात इतक्या वर्षांनंतरही पोहोचू शकले नाहीत. असो, हे ठीक आहे की डॉक्टर दाभोलकरांच्या हत्येने अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं काम थांबलं नाही, तर उलट अधिक विस्तारलं. कॉम्रेड पानसरेंच्या हत्येने त्यांचे विचार उलट अधिकच प्रचंड वेगाने राज्यात आणि राज्याबाहेरही देशात सगळीकडे पसरले. परंतु तरीही त्या प्रबोधनकारांच्या, समाजसुधारकांच्या आपल्या या राज्यामध्ये दिवसाढवळ्या हत्या होणं आणि अनेक वर्ष उलटून गेल्यानंतरही त्या हत्या घडवून आणणाऱ्या मुख्य सूत्रधारांवरती कोणतीही कारवाई न होणं हे अतिशय वेदनादायी आहे. डॉक्टर मेघा पानसरे यांनी नुकतंच कॉम्रेड govind pansare हत्या प्रकरणामध्ये तपास यंत्रणांनी आणखीन एक मुद्दा अजूनपर्यंत लक्षात घेतला नसेल तर तो घ्यावा यासाठी एक अर्ज केलेला आहे. शिवाजी कोण होता हे जे पानसरेंनी लिहिलेलं छोटेखानी पुस्तक आहे आणि ज्याच्या लक्षावधी प्रती आजवरती संपलेल्या आहेत, भारतातील अनेक भाषांमध्ये ज्याचं भाषांतर झालेलं आहे आणि गेली अनेक वर्ष जे मराठीमधील बेस्ट सेलर पुस्तक आहे ते पुस्तकसुद्धा कॉम्रेड पानसरेंच्या हत्येमागील कारणांमधील एक मोठं कारण असू शकतं असं मेघा पानसरे यांनी तपास यंत्रणांना लिहिलेल्या अर्जामध्ये म्हटलेलं आहे. आणि हा मुद्दा खरंच महत्त्वाचा आहे, कारण शिवाजी कोण होता या अवघ्या 101 पानांच्या पुस्तकाने अनेकांचे अनेक मनसुबे उद्ध्वस्त करून टाकलेत आणि त्यामुळेच अस्वस्थ झालेल्या त्या सर्व मंडळींचा कॉम्रेड पानसरेंवरती प्रचंड रोष होता. त्यात ते कोण संभाजी भिडे, ते एकबोटे, ते सनातन वगैरे सगळ्यांचाच समावेश होता.
पानसरे जो शिवाजी सांगत होते, समोर आणत होते, त्यावरून हे लोक आणि यांचे बगलबच्चे प्रचंड चिडलेले होते. त्यांच्या काही व्याख्यानांमध्ये सुद्धा गोंधळ घालण्याचा प्रयत्न त्यांच्या हत्येच्या आधी या सगळ्या मंडळींनी केलेला होता. अर्थात पानसरेंच्या करारी बाण्यासमोर आणि अभ्यासू मांडणीसमोर त्यांचं काहीही चाललं नव्हतं, हे देखील तितकंच खरं. शिवाजी कोण होता असं तुम्ही एकेरी कसं म्हणू शकता असा वादही निर्माण केला गेला होता. परंतु अतिशय समर्पकपणे खूप खूप सारी उदाहरणं मांडून त्या बोलण्यामागील अतीव आपुलकीची, आदराची, स्नेहाची, प्रेमाची भावना उलगडून दाखवून पानसरेंनी त्या सर्व मंडळींना निःशब्द केलं होतं किंवा त्यांचं समाधान केलं होतं. आणि खरंच आहे ना, तुम्ही प्रख्यात विचारवंत नरहर कुरुंदकरांनी लिहिलेला इतिहास वाचा, सर्वत्र त्यांनी शिवाजी असाच उल्लेख केलेला सापडेल. तुम्ही प्रबोधनकार ठाकरेंनी लिहिलेला इतिहास वाचा, सगळीकडे तुम्हाला शिवाजी असंच लिहिलेलं सापडेल. त्यांनी तर एके ठिकाणी व्याख्यान दिलं होतं, त्याचा विषय होता दगलबाज शिवाजी. हैराण झालात ना ऐकून, परंतु हे खरं आहे. मुद्दा हा आहे की बोलताना वाक्या वाक्यात छत्रपती shivaji maharaj असं म्हणणाऱ्यांऐवजी राजांविषयी कित्येक पटींनी अधिक श्रद्धा, अधिक आदर प्रबोधनकार ठाकरे, कुरुंदकर, पानसरे यांच्या मनामध्ये होता. त्यांनी आपल्या अभ्यासातून, त्यावरील चिंतनातून जे shivaji maharaj आपल्यासमोर मांडले ते महत्त्वाचे, ना की त्यांनी महाराजांना एकेरी संबोधलं. तुम्ही जुने सगळे इतिहासकार घ्या, त्यांचं लिखाण वाचा, त्यामध्ये तुम्हाला शिवाजी असंच लिहिलेलं आढळेल. त्यामुळे मुद्दा तो नाही, मुद्दा महाराज कोणी कसे समोर आणले तो आहे. 1910 साली स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये नाशिकला कलेक्टर असलेल्या जॅक्सन यांच्या हत्येविषयी एक एपिसोड मी साधारण वर्षभरापूर्वी केलेला आहे आपल्या अभिव्यक्तीवरती. कलेक्टर जॅक्सन यांची हत्या झाली नसती तर या नावाने तो एपिसोड आहे. आपल्यापैकी कोणी तो पाहिला नसेल तर जरूर पहा. मी त्यामध्ये सगळे संदर्भ देऊन मांडलेला आहे की कलेक्टर जॅक्सन हा अतिशय उत्तम अधिकारी होता. भारताचा आणि त्यातही विशेषतः महाराष्ट्राच्या इतिहासाचा तो गाढा अभ्यासक होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाने तो प्रचंड प्रभावित होता आणि त्यातूनच तो महाराष्ट्रातील जवळपास सगळे गडकिल्ले फिरला होता. महाराजांच्या संदर्भामध्ये जिथे कुठे काही पत्रव्यवहार, काही लिखाण, विश्वसनीय माहिती मिळू शकेल अशा प्रत्येक ठिकाणी जाऊन त्यानं ती गोळा केलेली होती. इतिहास नीट समजून घेण्यासाठी तो आपली मराठी भाषा तर उत्तमरित्या बोलायला आणि समजून घ्यायला शिकलाच होता, परंतु संस्कृतसुद्धा शिकला तो. आणि संस्कृत भाषा त्याने इतक्या उत्तमरित्या आत्मसात केली की तत्कालीन लोक त्याला पंडित जॅक्सन म्हणू लागले होते. म्हणजे बघा, किल्ले शिवनेरीवरती आता आपण सगळेच शिवाजी महाराजांचं जन्मस्थळ जे आहे, ती जी जागा आहे मुख्य, तिच्यासमोर नतमस्तक होतो. परंतु त्या शिवनेरी गडावरील त्याच जागेमध्ये महाराजांचा जन्म झाला हे संशोधन अभ्यास करून 1906 साली सिद्ध केलं ते या कलेक्टर जॅक्सन याच्या अध्यक्षतेखालील तत्कालीन इतिहास संशोधकांच्या समितीने. आणि मग तिथून पुढे त्या जागेला महाराजांचं जन्माचं ठिकाण म्हणून अधिकृत मान्यता मिळाली. आज अनेकांना ही बाब माहिती नसेल, परंतु हे वास्तव आहे.
आपल्या त्याच प्रचंड ध्यासातून आणि अभ्यासातून जॅक्सनने ही बाब नंतर पुढे आणली की महाराजांना आपल्या स्वराज्यामध्ये जातीयता, धर्मांधता अजिबात नको होती. तत्कालीन मागासवर्गीय समाजघटक जे होते त्या सगळ्यांना याच भावनेतून महाराजांनी स्वराज्याच्या कामात जोडून घेतलेलं होतं. आपल्या सैन्यात त्यांनी बेरड, रामोशी, महार आदी तत्कालीन सगळ्या मागास मानल्या जाणाऱ्या लोकांचा समावेश केला होता. त्यातील योग्य लोकांना अगदी आपले किल्लेदार वगैरे म्हणून त्यांनी नियुक्त केलेलं होतं. माणसा माणसामध्ये भेद नसावा असं महाराजांचं मानणं होतं आणि त्या दृष्टीनं त्यांचे प्रयत्न सुरू होते. लोकांच्या मनातील जाती अंतासाठी आणखीही काही योजना महाराजांनी आखल्या होत्या आणि त्यांना अजून काही वर्षांचं आयुष्य मिळालं असतं तर नक्कीच किमान आपलं स्वराज्य तरी shivaji maharajनी जात्यंधता किंवा जातीभेद मुक्त करून दाखवलं असतं. जॅक्सन या संदर्भातील सगळे पुरावे देऊन प्रतिष्ठित जागतिक तत्कालीन मासिकांमध्ये लेख लिहायचा. नंतर नंतर मात्र त्याच्या लक्षात आलं की आपलं इंग्रजीतून लिखाण काही महाराष्ट्रातील सर्वसामान्य मराठी जनतेपर्यंत पोहोचत नाही. तेव्हा त्याने मराठी भाषेतून हे सगळं लोकांना आपल्या भाषणांमधून आणि व्याख्यानांमधून सांगायला सुरुवात केली. लक्षात घ्या, खूप आश्चर्य वाटत असेल ना, परंतु हे पूर्ण खरं आहे आणि या सगळ्याचे संदर्भ पुरावे उपलब्ध आहेत. परंतु गडबड कुठे झाली तर महाराजांच्या आदर्श राज्यकारभाराची उदाहरणं देता देता शिवशाहीनंतर जेव्हा पेशवाई अवतरली त्यावेळी कालचक्र उलट फिरवून महाराजांनी केलेल्या सर्व सामाजिक सुधारणांना पेशवाईमध्ये तिलांजली देण्यात आली आणि समाजातील ज्या मागासवर्गीय घटकांना महाराजांनी प्रेमाने आपल्याजवळ घेतलं होतं, त्यांना समाजाच्या मूळ प्रवाहात आणण्यासाठी प्रयत्न केले होते, त्या सगळ्यांचा पेशवाईमध्ये पुन्हा प्रचंड छळ सुरू झाला. जॅक्सन सांगत असलेलं हे सगळं सत्य पेशवाईचे समर्थक असलेल्या एका तथाकथित उच्चवर्णीय समाजाला अर्थातच अस्वस्थ करणार होतं. ते जॅक्सनवरती प्रचंड चिडलेले होते. ते असो, आपण पुन्हा पानसरेंकडे येऊ. फक्त आधीचा विषय संपवण्याआधी एकच बाब आपल्याला सांगतो की ज्या 18-19 वर्षांच्या त्या कोवळ्या वयातील अनंत कान्हेरेंना मिसगाईड करून त्यांना चुकीची माहिती देऊन जॅक्सनविषयी त्याचा माथा भडकवण्यात आला आणि मग त्यांनी जॅक्सनची हत्या केली, त्याच अनंत कान्हेरेंना नंतर जॅक्सनविषयी मी जे आता तुम्हाला सांगितली ती सगळी माहिती कळाली बंदिवासात असताना आणि मग त्यांनी आपल्या अंतिम जबाबामध्ये स्वतः लिहून ठेवलं आहे की मला कर्वे, देशपांडे या लोकांनी संभ्रमित केलं, जॅक्सनसारख्या एका भल्या माणसाविषयी माझ्या मनामध्ये विष कालवलं आणि त्यातून माझ्या हातून ते चुकीचं कृत्य घडलं. हे सुद्धा सगळं उपलब्ध आहे. असो, आता पुढे जाऊ. कॉम्रेड govind pansare यांनी जॅक्सन याने जे मांडलं होतं त्याच्याही पुढे जात महाराजांचे राज्यकारभाराबाबत, मुस्लिम धर्मियांबाबत, इस्लामबाबत, महिलांबाबत, प्रजाजनांबाबत असे सगळेच आचारविचार आपल्या व्याख्यानांमधून समोर आणले आणि त्याच व्याख्यानांचं पुढे हे पुस्तक बनलं. त्यामुळे झालं काय, की पेशवाईचे जे पुरस्कर्ते होते, जे पूर्वी जॅक्सनवर चिडलेले होते आणि मग त्याची हत्या वगैरे झाली होती, त्यांचेच आत्ताचे वारसदार पानसरेंवरही प्रचंड संतप्त झालेले होते. shivaji maharaj हे कसे फक्त हिंदुत्वनिष्ठ होते, ते कसे मुस्लिमांचे कर्दनकाळ होते, ते कसे फक्त हिंदू धर्माभिमानी होते, ते कसे फक्त गो ब्राह्मण प्रतिपालक होते, हेच सगळं पुरंदरे ते भिडे एकबोटे हे सगळे लोक मांडत होते. त्यावरच त्यांची दुकानदारी चालत होती. परंतु पानसरेंनी त्यांच्या सगळ्या दाव्यांचे अगदी पुराव्यांसह आणि मुद्देसूद मोडतोड करून टाकली. महाराजांना आपल्या हिंदू धर्माचा रास्त अभिमान जरूर होता, परंतु अन्य कोणत्याही धर्मांचा ते द्वेष करीत नव्हते हे पानसरेंनी समोर मांडलं. मोगलांविरोधातील किंवा आदिलशाही, कुतुबशाही, निजामशाही वगैरेंविरोधातील महाराजांचा लढा हा ते मुस्लिम राज्यकर्ते होते म्हणून नव्हता, तर ते अन्यायी राज्यकर्ते होते आणि स्वराज्य स्थापनेच्या मार्गातील अडसर होते म्हणून होता, हे पानसरेंनी समोर आणलं. मुळात तेव्हाच्या लढाईमध्ये धर्म हा मुद्दाच नव्हता हे दाखवण्यासाठी महाराजांच्या पदरी किती मोठ्या प्रमाणात मुस्लिम धर्मीय सरदार आणि सैन्य होतं आणि मोगलांच्या पदरी किती मराठे आणि हिंदू धर्मीय सरदार होते, सैन्य होतं, त्याचे सविस्तर दाखलेच पानसरेंनी दिले. स्वराज्याशी दगाफटका करू पाहणाऱ्या ब्राह्मण सरदारांचाही महाराजांनी कधी मुलाहिजा राखला नाही, तेही पानसरेंनी समोर आणलं. भवानी तलवार महाराजांच्या हाती होती म्हणून ते शौर्य गाजवू शकले किंवा स्वराज्य निर्माण करू शकले, या तर्काच्या पानसरेंनी अगदी चिंध्या चिंध्या करून टाकल्या. ताकद आणि शौर्य महाराजांच्या मनगटात होतं, तलवार कोणतीही असती तरी त्यांनी ते तसंच गाजवलं असतं हे पानसरेंनी ठासून सांगितलं. वाघनखं महत्त्वाची की महत्त्वाच्या क्षणी ती दुश्मनाच्या शरीरामध्ये घुसडून त्याला फाडून टाकण्याची उर्मी, धाडस महत्त्वाचे, असे प्रश्न पानसरेंनी विचारले. त्या सगळ्याची कोणतीही तर्कबद्ध उत्तरं त्या भिडे एकबोटे सारख्यांकडे, सनातन वगैरे संस्थांकडे अर्थातच नव्हती. त्यामुळे ते सगळेच आतल्या आत प्रचंड धुमसत होते. पानसरे जगले आणि हे सत्य सांगत राहिले तर हळूहळू आपल्याकडे येणाऱ्या निर्बुद्धांची संख्या आटायला लागेल आणि तसं झालं तर मग आपल्याला कोण विचारेल, या भयगंडाने त्या सगळ्यांना ग्रासलं. पानसरेंच्या व्याख्यानांमध्ये अडथळे आणण्याचे त्यांनी प्रयत्न करून पाहिले, मात्र त्याला त्यांनी दाद दिली नाही. त्यातच हे पुस्तक जोमाने खपू लागलं आणि मग बहुधा त्या भयग्रस्त मंडळींनी पुढचा निर्णय घेतला असावा. पाहूया तपास यंत्रणा अजून किती वर्ष तपास करण्यातच घालवत आहेत, मुख्य सूत्रधारांना शिक्षा होऊन अंतिम न्याय मिळायला अजून किती वर्ष लागत आहेत ते पाहूया. त्या बाबतीत दुसरं काय करू शकतो आपण? पण एक करू शकतो, एक बाब आपण नक्कीच करू शकतो आणि ती म्हणजे शिवाजी कोण होता हे govind pansareenचं तसं म्हटलं तर अवघ्या 50-60 रुपये किमतीचं परंतु प्रचंड अनमोल असं पुस्तक त्याच्या शक्य तितक्या प्रती विकत घेऊन नवीन पिढीसमोर पोहोचवू शकतो. आपल्या घरातील, आपल्या कुटुंबातील, शेजारी पाजारी असलेल्या मुलांना, शालेय वयातील विद्यार्थ्यांना देऊ शकतो. मागील काही वर्षांपासून अनेक संस्था, अनेक माणसं हा उपक्रम राबवत आहेत, त्यात आपणही सहभागी होऊ शकतो आणि आपले खरे shivaji maharaj सगळीकडे पोहोचवू शकतो. यावेळच्या शिवजयंतीचा हा निर्धारच करूया म्हणा ना. कॉम्रेड govind pansare यांना यापेक्षा अधिक उत्तम कोणती आदरांजली असू शकेल, हो की नाही?
असो, चॅनल आपलं सबस्क्राईब केलं नसाल अजून तर आता लगेचच कराल अशी अपेक्षा आहे. पुस्तक न वाचणाऱ्यांपर्यंत हा एपिसोड पोहोचवा किमान, त्यासाठी आपल्या ग्रुप्समध्ये आणि सगळ्या ओळखीमध्ये या एपिसोडची लिंक शेअर करा. आपल्या प्रतिक्रियाही अवश्य नोंदवा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.